बाबांच्या लाडक्या मुलांनो, बाबांच्या लाडक्या मुलांनो, घर हे सोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका. बाबांच्या लाडक्या मुलांनो, बाबांच्या लाडक्या मुलांनो, घर हे सोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका. काळे काळे जोडून जोडून घरटे हे बनविले, काळे काळे जोडून जोडून घरटे हे बनविले, पित्या परी सांभाळिले.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
तथागत गौतम बुद्ध आपलेच नव्हे तर या देशाचे उद्धारकर्ते, आधुनिक भारताचे शिल्पकार, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या विचारांना, प्रतिमांना विनम्र अभिवादन करू करतो. दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या राष्ट्रीय संरक्षिका ममता सागर धम्मधारिणी धम्मधारिणी महाउपासिका मीराताईजी आंबेडकर यांच्या देशातील पंचवीस राज्यात चाललेल्या धम्मकार्याला पंचांग प्रणाम करतोय. दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय सल्लागार तथा बहुजनांचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभेचे ट्रस्टी, राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या देशातील धम्मकार्याला सविनय जयभीम करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अध्यक्षा आदरणीय भारतीताई शिराळ, प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित झालेल्या आदरणीय स्वातीताई शिंदे, अमरावती विभागाच्या महिला शाखेच्या संघटिका आदरणीय सुनंदाताई तेलगोटे, धम्मपीठावर उपस्थित अमरावती पूर्वचे अध्यक्ष बोरकर सर, पश्चिमचे अध्यक्ष सरदार सर, पूर्वचे सरचिटणीस गणपतराव तिडके, पश्चिमचे सरचिटणीस प्राध्यापक बडगे सर, पूर्वचे कोषाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर भालेराव सर आणि धम्मपीठावर उपस्थित सर्व भगिनी, मान्यवर, जिल्ह्यातून आलेले अमरावती पूर्व पश्चिमचे जिल्हा पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी, समता सैनिक दलाचे पदाधिकारी, केंद्रीय शिक्षिका, बौद्धाचार्य, उपस्थित बंधू भगिनी आणि मित्रांनो, आज ठरल्याप्रमाणे सत्तावीस तारीख उगवली, सत्तावीस एप्रिल. मागच्या तीन महिन्यापासून स्वातीताई शिंदे आग्रह करत होत्या, अमरावती पूर्व आणि पश्चिमची जिल्हा कार्यकारिणी केली पाहिजे. महिला जिल्हा कार्यकारिणी का आणि कशासाठी? कोणी सांगितलं? कुणाचा संकल्प आहे? बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, या देशाची पूर्ण शक्ती जर या देशाच्या विकासासाठी कामाला लावली, सर्वांना संधी दिली, तर या देशात सोन्याचा धूर उगवल्याशिवाय राहणार नाही. तीच बाब हिरून भारतीय बौद्ध महासभेमध्ये महिलांची अर्धी शक्ती आहे, ती संपूर्ण शक्ती वापरल्या गेली पाहिजे. ही संकल्पना डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेबांच्या डोक्यात आली, आंबेडकरांच्या डोक्यात येतं हे. देशाचा विकास, मागासवर्गीयांचा विकास, महिलांचा विकास आणि जे जे अविकसित आहेत त्या सर्वांचा विकास करायचा असेल तर ते फक्त या देशाला आंबेडकर सांगत असतात. एका आंबेडकरांनी संपूर्ण देशाच्या विकासाच्या वेगवेगळ्या योजना दिल्या आणि आज आम्ही पाहतो की देशातला सत्ताधारी पक्ष असो की विरोधी पक्ष असो, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतल्याशिवाय त्यांना झोप येत नाही. ही किमया बाबासाहेब आंबेडकरांनी या देशात केली. आणि मग हा देश जेव्हा आंबेडकरांचा उदो उदो करतोय तेव्हा आंबेडकर विचारधारा रुजू नये म्हणून या ठिकाणचे काही मंडळी परंपरावादी, विषमतावादी, जातीवादी ही मंडळी सक्रिय होते. अशा वेळेला आंबेडकरच पुन्हा सक्रिय झाला पाहिजे, यासाठी तुम्ही आणि मी सक्रिय झालो होण्याची गरज निर्माण झालेली आहे. भीमराव आंबेडकर साहेब जेव्हा असं म्हणतात की महाराष्ट्रातली अर्धी शक्ती व्यर्थ जाणार नाही म्हणून महिलांचं स्वतंत्र संघटन, आधी संघटनेमध्ये राज्याच्या असो की जिल्ह्याच्या असो की तालुक्याच्या असो, चार महिला असो एकवीस पंचवीस मध्ये, आता एकवीस पुरुषी आणि एकवीस महिलाई स्वतंत्र संघटना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे बावीस ला महाराष्ट्राची निर्माण केली. स्वातीताई शिंदे हा राज्याच्या अध्यक्ष म्हणून घोषित केला. पुढे डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेबांनी, बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवानी, दुसऱ्या आंबेडकरांनीच. आणि अशा वेळेला महाराष्ट्र पेटला. महाराष्ट्रात स्वातीताई, चिराडताई आणि अशा आमच्या केंद्राच्या आणि राज्याच्या पदाधिकारी कामाला लागल्या. सहाशे किलोमीटरचा प्रवास करून आला तरीही त्या तेजस्वी दिसतात. कशाचं तेज आहे? आंबेडकरांसोबत काम करतात त्याचं तेज आहे. आंबेडकरांच्या विचाराचं काम करतात त्याचं तेज आहे. मी विचार करतो की आमच्या भगिनीच्या तोंडावरती अशाच प्रकारचं तेज आलं पाहिजे आणि म्हणून तुम्ही आता आंबेडकरांच्या इतर कुणाचा विचार करू नका अशी विनंती तुम्हाला करतो. तुमच्याही तोंडावर सत्य घेऊन जायचं आहे. मी इच्छा करतोच आहे की तुमच्यासारख्या आमच्या जिल्ह्यातल्या भगिनी देखील महाराष्ट्रभर महाराष्ट्राच्या कार्यकारिणी निर्माण करण्या इच्छा तयार झाला पाहिजे. आज त्या जिल्ह्याच्या पदाधिकारी होतील, अमरावती पूर्वच्या पदाधिकारी होतील, अमरावती पश्चिमच्या पदाधिकारी होतील. मी विश्वास करतो की पुढच्या तीन वर्षात इथल्या अनेक भगिनी राज्यावरती जातील आणि राज्याच्या कार्यकारिणी करायला जातील. वेळ लक्षात घ्या, मी सर्वांना सांगत असतो, बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचं काम करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना अनुमती दिलेली आहे, स्वातंत्र्य दिलेलं आहे, लोकशाही दिलेली आहे. पण लोकशाही देत असतानाही मी सांगतो तेच करा, असंच झालं पाहिजे, तसंच झालं पाहिजे, हे का झालं नाही, मला का विचारलं नाही, मला का बोलावलं नाही, असं करून धम्म संस्था चालवता येत नाही. ही गोष्टी लक्षात घ्या. मी इशारा देतोय हा की धम्म चळवळ करताना अतिशय शांतपणे, शांततेने विचार करायचा असतो. उपलब्ध स्थितीत एवढी सभा बोलवायला बीजेपी, शिवसेना, काँग्रेस, मनसे आणि सगळ्यांना राष्ट्रवादीला पाच लाख रुपये लागतात. किती? पाच लाख. तरी होत नाही एवढी सभा नाही भरत त्यांची ताई. मी दाव्याने सांगतो, अभ्यासपूर्वक सांगतोय, पण भारतीय बौद्ध महासभेची सभा भीमराव आंबेडकरांच्या आदेशाप्रमाणे जेव्हा होते तेव्हा फक्त वीस हजारात आम्ही आटपून घेतो. हा आंबेडकरी चळवळीचा विजय आहे, हा तुमचा सर्वांचा विजय आहे. तुमची आंबेडकर चळवळीवर असलेली निष्ठा आणि प्रेम याचा हा विजय आहे.
तेव्हा आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो की तुम्हाला प्रवेशित व्हायचं आहे, तुम्ही पदाधिकारी होऊ शकता, परंतु तीन निकष आहेत. एक, संस्थेवर भक्कम निष्ठा. बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापित केलेली एकोणीसशे चौपन्नची ही संस्था पंचावन्न मध्ये पंजीबद्ध झाली. एकोणीसशे छप्पन मध्ये या धम्म संस्थेच्या खाली आम्ही बौद्ध झालो आणि आज साऱ्या जगतात बौद्ध म्हणून स्वाभिमानी मिरवतो ती भारतीय बौद्ध महासभा. त्या भारतीय बौद्ध महासभेच्या नेतृत्वात तुम्हाला संधी मिळणार आहे, पण कुणाला कुणीही अरे टिकले मारून जाणार नाही, असं नाही जमणार. यायचं असेल तर निष्ठेने या, बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या दिशानिर्देशाप्रमाणे काम करा. आम्ही भारतीय बौद्ध महासभेतही काम करतो आणि आणखी दुसरे कुठेही जातो. निवडणुकीच्या वेळेला काँग्रेससोबत जातो, बीजेपी सोबत जातो, शिवसेनेसोबत जातो. हा विचार बाबासाहेब आंबेडकरांचा नाही, ही गद्दारी आहे बाबासाहेब आंबेडकरांची. अशा गद्दारांना वाव नाही, पहिल्यांदा लक्षात घ्या. आता फॉर्म भरताना तुम्हाला लक्षात घ्यायचं असेल की तुम्ही आंबेडकरांशी प्रामाणिक आहात की आंबेडकरांच्या विचाराची प्रतारणा करणार आहात. आंबेडकरांच्या विचाराशी ज्यांनी जे जे प्रामाणिक असतील त्या सर्वांचं खूप मोठं स्वागत. आमच्या डोक्यावरती ते आहे, आम्ही तळ हातावरती घेऊन त्यांना नाचणार आहोत, पण गद्दारांना जवळ करणार नाही हे लक्षात घ्या. तर हा निकष पहिला की संस्थेवर खूप निष्ठा, खूप प्रेम, त्यासाठी काम करण्याची तळमळ, आंबेडकर कुटुंबावर प्रचंड विश्वास, ते सांगतील ते प्रमाण हे मानणारे जे जे असतील त्या साऱ्यांना आम्ही या ठिकाणी पद प्रवेशित करून करून घेणार आहोत. सिस्टीम प्रमाणे काम करण्याची तयारी. सिस्टीम म्हणजे काय? वरिष्ठांना सांगितलं, हे काय सांगितलं हो, काय सगळे सांगतात, त्यांना काय समजतं मुंबईत बसून, त्यांना काय बसते हे तुम्हाला माहित नाही गडे हो. आठवड्याच्या सात तास सात दिवसापैकी पाच दिवस ते मुंबईच्या कार्यालयात सहा तास असतात आणि दोन दोन चार तास प्रवास करत असतात. दुपारी तीनला निघाले की रात्री बारा वाजता जातात आणि रोजच हे काम करतात. एवढं काम मुंबईचे, राज्याचे, केंद्राचे, मुंबई प्रदेशाचे पदाधिकारी करत असतात, हे मी अनेकदा सांगत असतो, पुन्हा सांगतो. आणि म्हणून वरून जे निर्देश येतील, मग ते भीमराव आंबेडकर साहेबांचे असतील, राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांचे असतील, राज्य पदाधिकाऱ्यांचे असतील, तिथे जे ठरलंय त्याप्रमाणे करण्याची ज्यांची म्हणून तयारी असेल त्या सर्वांना प्रवेशित करण्यात येणार आहे. त्यांनीच आपले फॉर्म भरून द्यायचे, सगळ्यांना फॉर्म भरून देतील, पूर्ववाल्यांना फॉर्म भरून देतील, पश्चिमाला कुणीही कुणाचं नाव सांगायची गरज नाही. ही पद्धतीच नाही भारतीय बौद्ध महासभेत की बुवा याला अध्यक्ष करा, त्याला सरचिटणीस करा, ही पद्धती नाही.
इथे फॉर्म तपासून एकंदरीत त्यांच्या त्याच्यावरून ते जे दिसतं त्याच्यावरून, आणि विशेष म्हणजे विजय चौरपगार राज्याचे संघटक व्हा तुम्ही. मग मी म्हणतो, मी फुटतो, मी म्हणतो की नाही बाबा, माझी तर काही इच्छा नव्हती, भीमराव साहेबांनी मला केलं, कोराळे साहेबांनी मला केलं, मग मी कामच करत नाही. म्हणून पहिल्यांदा तुमची इच्छा असेल, मनाची तयारी असेल, काम करण्याची इच्छा असेल, संघटनेवर निष्ठा असेल, आंबेडकर कुटुंबावर निष्ठा असेल, सिस्टीमप्रमाणे काम करायला जायची तयारी असेल, त्यांनी फक्त फॉर्म भरून द्यायचे आहेत. इतरांनी कष्ट घेऊ नये तशी माझी त्यांना नम्र विनंती आहे. बाबासाहेबांच्या संस्थेसोबत हजारो येतील, हजारो जातील, पण निष्ठावान असले पाहिजे. तेव्हा आपल्या सर्वांना मी शुभेच्छा प्रदान करतो, आपल्या उपस्थितीचं स्वागत करतो. प्रचंड ऊन आहे, शेहेचाळीस शेहेचाळीस इथे जे उपस्थित आहे ते आंबेडकर चळवळीवर, बाबासाहेबांच्या संस्थेवर, आंबेडकर कुटुंबावर शिस्तीपणे जाण्याच्या तयारीने आलेले आहे मी मानतो आणि आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. शुभेच्छा यासाठी देतो की तुम्हाला या जिल्ह्याची चळवळ भक्कम करायची आहे. घराघरात भारतीय बौद्ध महासभा पोचेल, समता सैनिक दलाचा सैनिक घराघरात असेल आणि उद्या जो तो म्हणेल मला भारतीय बौद्ध महासभेतच जॉईन व्हायचं आहे, असा विश्वास तुम्ही तुमच्या मनात ठेवा. तुम्ही एवढे लोक कमी नाही गए हो, एवढे लोक सारा जिल्हा भारतीय बौद्ध महासभा मय केल्याशिवाय राहू शकत नाही, यावर मी पूर्णपणे ठाम आहे, मला पूर्ण विश्वास आहे आणि त्यासाठी तुम्ही काम करावं यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो, शुभेच्छा व्यक्त करतो, थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, धन्यवाद.
यानंतर आपल्यासमोर मार्गदर्शन करण्यासाठी येत आहेत माननीय स्वातीताई शिंदे, राज्याध्यक्षा, महिला शाखा, मुंबई. हा, राज्य संघटिका.